नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपल्या सेटची सफाई चालू आहे. बघू शकता तुम्ही, आपण एक महिना झाला आपण सेटमधला तूस काही जमा केला नव्हता, म्हणून आज साफसफाई करून घेत आहोत आपण एक महिन्यानंतर. हे बघू शकता कशा प्रकारे चालू आहे. एवढी साफसफाई झाली आहे. हा बघा, आम्ही एका एका जागी जमा करून आम्ही याला बाहेर नेऊन टाकणार आहोत. तर बघू शकता तुम्ही कशी साफसफाई चालू आहे. तर मित्रांनो थोडा लवकरात लवकर आप साफसफाई करू आणि त्याच्यानंतरची प्रोसेस सांगू. तर बघा मित्रांनो, आपली साफसफाई कंप्लीट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये भाताचा तूस म्हणजे आमच्या भाषेत कोंडा आपण टाकून आपलं पूर्ण क्लिअर केलेलं आहे. साफसफाई झाली. आता आपण यांना चांगलं भुसा टाकून चांगला आता म्हणजे एक सपाट पद्धतीने तयार केलं. आता याच्यामध्ये कोंबडी जाण्यास तयार होतं. तर मित्रांनो आपण तिथला जो कोंडा काढला होता, जो म्हणजे वेस्ट, तो बघा आम्ही ठेवला. बघा हे सिमेंटची एक चुंगडी आहे, ती पूर्ण फुल भरून हा एक कट्टा आहे, तो पण अर्धा झालेला आहे, बघू शकता. तर आम्ही एका टायमाला तेवढा कोंडा टाकत असतो. तर मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो धन्यवाद.